माननीय नामदार श्री राधाकृष्ण Vikhe patil, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून साकारलेला Ganesh सांस्कृतिक Parisar.
ते आंधळे मॅडम व मुळे मॅडम यांनी आमच्याकडून खूप छान Dance बसवून घेतला आणि आम्हाला Dance बसवण्यासाठी 15-20 दिवस लागले आणि आम्हाला आमचा तिथं 2 नंबर आला आणि त्यांच्यामुळे हे शक्य झालं, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
या डान्सच्या तयारीत हे एक लोकगीत आहे, एक राजस्थानी नृत्य आहे आणि या डान्सच्या तयारीसाठी आम्हाला जवळपास 20 एक दिवस लागले आणि मुलींनी चांगला त्यांचा रिस्पॉन्स दिला. व्यवस्थित त्यांचे आम्हाला तास सोडून त्या डान्सची प्रॅक्टिस करावी लागली. मुलींनी घरीसुद्धा काही प्रयत्न केले आणि छान रीतीने त्यांनी त्यांचा रिस्पॉन्स देऊन हा Dance चांगल्या रीतीने आम्हाला बसवता आला.
गाण्याचं प्रेझेंटेशन असतं. तर आमच्या विद्यालयातील या विद्यार्थिनींनी घुमरवर अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी नृत्य सादर केलं आणि मुलींनी खूप त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि त्यांच्या मेहनतीला त्या ठिकाणी यश मिळालं आणि अशा पद्धतीने मुलींनी उत्तम प्रकारे त्या ठिकाणी नृत्य केलं.
अजिंक्यदेव e - प्रक्षेपण, Ganesh Parisar, Rahata.